पूजनीय महात्मा गांधी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेला आणि शिबिराला सुद्धा भेट दिली होती. कदाचित अनेक लोकांना हा इतिहास आजही माहीत नसेल. त्याचप्रमाणे आपल्या देशाचे महापुरुष पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा संघाच्या शाखेला भेट दिली होती. कदाचित अनेक लोकांना हा पण इतिहास माहीत नसेल. नमस्कार, मी Amol Pusadkar आपल्या सगळ्यांचं कानोसा या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की संघाचं काम हे सुरुवातीपासूनच सर्वसमावेशक राहिलेलं आहे. सर्व जाती पंथाच्या धर्माच्या लोकांना एकत्र करून त्यांना शाखेमध्ये आणून समाज एक संघ कसा होईल यासाठी संघाने नेहमीच प्रयत्न केलेला आहे. संघाचे हे जे कार्य होतं हे सर्वच महापुरुषांना माहीत होतं, परंतु ज्या ज्या वेळेला त्यांना संधी मिळाली त्या त्या वेळेला त्यांनी संघाच्या या कार्याचं अवलोकन करण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आपल्याला दिसून येतो. पूजनीय महात्मा गांधी ज्यांचं नाव संघाच्या प्रातस्मरणामध्ये म्हणजे सकाळी शाखेमध्ये जे सर्व महापुरुषांचं स्मरण केलं जातं त्यामध्ये सुद्धा घेतलं जातं. हे महात्मा गांधी 25 डिसेंबर 1934 रोजी ज्या वेळेला वर्धेला आलेले होते त्यावेळेला जमनालालजी बजाज यांच्यासोबत ते संघाचं जे शिबिर वर्धेला सुरू होतं तिथे ते आले होते आणि त्यांनी संघाचे जे स्वयंसेवक आहे त्यांची कवायत, त्यांचे शारीरिक कार्यक्रम आणि त्यांचं एकत्र चालणारं जेवण या सगळ्या गोष्टी त्यांनी पाहिल्या. आणि त्याच वेळेला त्यांनी पूजनीय डॉक्टर हेडगेवार सुद्धा तिथे उपस्थित होते, यांना सुद्धा संघाबद्दल अनेक प्रश्न विचारले. त्यावेळेला स्वयंसेवकांच्या समोर बघून ते म्हणाले की यामध्ये अनुसूचित जातीचे किती स्वयंसेवक असतील? तर त्यावेळेला डॉक्टर हेडगेवार त्यांना म्हणाले की आम्ही अनुसूचित जाती किंवा अशा कुठल्याही जातीचा उल्लेख करत नाही, आम्ही शाखेमध्ये येणाऱ्या प्रत्येकाला हिंदू म्हणूनच घेतो, त्याची जात कोणालाच माहीत नसते, तरीसुद्धा तुम्हाला जर विचारायचे असेल तर तुम्ही विचारा. त्यावेळेला जवळपास 500 स्वयंसेवक तिथे उपस्थित होते. पूजनीय महात्मा गांधींनी त्यांना विचारलं की या या विशिष्ट जातीचे कोण कोण स्वयंसेवक आहेत ते थोडे एक पाऊल समोर या. तर त्यावेळेला जवळपास 100-125 स्वयंसेवक समोर आले. ते पाहून महात्मा गांधींना फार आनंद झाला. ते म्हणाले की जे कार्य मी करतो आहे तेच कार्य संघसुद्धा करतो आहे आणि संघाच्या कार्यामध्ये अस्पृश्यतेला कुठेच स्थान नाही हे पाहून मला अतिशय आनंद झालेला आहे. त्याचप्रमाणे महात्मा गांधी त्यावेळेला म्हणाले की संघाचे जे स्वयंसेवक आहेत हे जे कार्यक्रम करत आहे या कार्यक्रमांमध्ये शिस्त आहे आणि समाजासाठी शिस्तीची अतिशय आवश्यकता आहे आणि संघ समाजाच्या संघटनेचं जे काम करतो आहे. त्यावेळेला महात्मा गांधींनी हा प्रश्न पूजनीय डॉक्टरांना विचारला की संघ काय करतो आहे, तर डॉक्टरांनी सांगितलं की संघ समाजाचं संघटन करतो आहे. मग डॉक्टर त्यावेळेला म्हणाले, त्यावेळेला महात्मा गांधींनी त्यांना विचारलं की तुम्ही हिंदू समाजाचं संघटन का बरं करत आहे? त्यावेळेला डॉक्टर हेडगेवार त्यांना म्हणाले की हिंदू समाजामध्ये अनेक जाती आहेत, पंथ आहेत, ह्या सर्वांनाच जर आपण एकत्रित केलं तर समाज आपोआपच एकसंघ होईल, म्हणून आम्ही हिंदू संघटनेचं काम करीत आहोत. त्याच वेळेला महात्मा गांधींनी विचारलं, मग तुमचा खर्च कसा चालतो, संघाचं हे जे शिबिर सुरू आहे कसं सुरू आहे? तर पूजनीय डॉक्टरांनी त्यांना उत्तर दिलं की संघाच्या शिबिरामध्ये येणाऱ्या प्रत्येकाला आपलं जेवण खाण्याचं शुल्क भरावं लागतं, आपला प्रवास खर्च त्याला स्वतः पूर्णपणे करावा लागतो आणि संघाचे जे कार्यक्रम चालतात ते संघामध्ये प्रत्येक स्वयंसेवक जी गुरुदक्षिणा टाकतो तर त्या गुरुदक्षिणेतून संघाचा खर्च चालत असतो. आणि हे ऐकल्यावर महात्मा गांधींना अतिशय आनंद झाला. ते म्हणाले की संघ आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आहे, संघाचे स्वयंसेवक हे उत्तम शिस्तीचं पालन करत आहे आणि संघाच्या स्वयंसेवकांना तुम्ही हा देश माझा आहे, हा समाज माझा आहे, यासाठी आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे अशा गोष्टी शिकवता, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. ज्या वेळेला 1947मध्ये 16 सप्टेंबर 1947ला पूजनीय महात्मा गांधी ज्या वेळेला दिल्लीला होते त्यावेळेला दिल्लीच्या एका वस्तीमध्ये, ज्याला स्वीपर समाजाची वस्ती म्हटल्या जातं, भंगी समाजाची वस्ती म्हटल्या जातं, त्या वस्तीमध्ये झोपडपट्टीमध्ये सुद्धा संघाची शाखा चालत होती. तर त्यावेळेला सुद्धा पूजनीय महात्मा गांधी तिथे गेले होते आणि त्यांनी त्या शाखेला भेट दिली होती आणि उपस्थित स्वयंसेवकांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले होते की पूजनीय डॉक्टर हेडगेवार ज्या वेळेला जिवंत होते त्यावेळेला बऱ्याच वर्षांपूर्वी मी वर्धेच्या शिबिरामध्ये गेलो होतो, तेथे जाण्याचा मला योग आला होता आणि गेल्या अनेक वर्षांमध्ये संघाचं काम संपूर्ण देशभरामध्ये भरपूर विस्तारलेलं आहे, याबद्दल त्यांनी आनंद सुद्धा व्यक्त केला होता. पूजनीय डॉक्टर हेडगेवार यांच्यानंतर संघामध्ये पूजनीय गुरुजी सरसंघचालक झाले. 1940मध्ये ज्यावेळेला पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साताऱ्याला गेलेले होते तर सातारा जिल्ह्यामध्ये कराड नावाचं गाव आहे, तिथे 2 जानेवारी 1940ला पूजनीय डॉक्टर आंबेडकर यांनी संघाच्या शाखेला भेट दिली आणि संघाच्या शाखेमध्ये गेल्यावर त्यांनी पाहिलं की सर्व जाती धर्माचे पंथाचे जे स्वयंसेवक आहेत ते एकत्र येत आहेत, एकत्र खेळत आहे, एका रांगेमध्ये बसत आहे. हे पाहून त्यांना अतिशय आनंद झाला.
आणि स्वयंसेवकांच्या समोर दिलेल्या भाषणामध्ये ते म्हणाले की संघाबद्दल माझे काही मतभेद निश्चितपणे असू शकतात, पण तरीसुद्धा संघाचं जे कार्य आहे याच्याकडे मी आपलेपणाच्या भावनेने पाहतो. आणि त्यानंतर स्वयंसेवकांना उद्देशून केलेल्या भाषणामध्ये ते म्हणतात की संघाचं जे काम सुरू आहे हे काम निश्चितपणे देशासाठी आवश्यक आहे. संघ समाजाच्या संघटनेचं काम करतो आहे, ही गोष्ट मला अतिशय आनंद देणारी आहे. डॉक्टर हेडगेवार यांच्या काळामध्ये महात्मा गांधींनी संघाच्या शाखेला भेट दिली आणि त्यानंतर पूजनीय डॉक्टर आंबेडकरांनी सुद्धा संघाच्या शाखेला भेट दिली. पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे अस्पृश्यता निवारणाचं काम चालवलं होतं त्या कार्यामध्ये संघाचे स्वयंसेवक, संघाची शाखा हे सगळे लोक त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत आणि ते सुद्धा संघामध्ये अशाच पद्धतीचं काम करत आहे हे पाहून त्यांना खूपच आनंद झाला होता. महापुरुषांनी संघाच्या कामाची केलेली आणि घेतलेली ही दखल, त्याचं केलेलं अवलोकन आणि संघाच्या कामाला दिलेली शाबासकी ही सुद्धा संघासाठी निश्चितच अतिशय अमूल्य आहे आणि संघाच्या स्वयंसेवकांचा उत्साह वाढविणारीच ठरली. आज आपल्या सगळ्यांना संघाच्या शताब्दीनिमित्त हा सुद्धा इतिहास माहीत झाला पाहिजे यासाठी हा व्हिडिओ करण्यात आलेला आहे. संघाच्या शाखेमध्ये आलेल्या या मान्यवरांबद्दल अधिक माहिती आपल्याला मिळाली पाहिजे यासाठी अधिकाधिक लोकांना हा व्हिडिओ आपण पाठवला पाहिजे आणि त्यांनी संघाबद्दल व्यक्त केलेले विचार हे सुद्धा आपण इतरांना सांगितले पाहिजे. मला असं वाटतं हे जर आपण केलं तर संघ शताब्दीनिमित्त संघ समाजाच्या वेगवेगळ्या वर्गांपर्यंत आणि सर्वच लोकांपर्यंत पोहोचेल असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.